काढला का दादा फोटो?
काढला. अरे थांब, मी काढ. अरे काढून दे, थांब.
काढ.
जा तू काढ.
नाही, तुला नाही येणार.
तू पकड वेदिका.
हे हा मोबाईल पकड वेदिका, नीट पकड. पण इकडे एका साईडला उभी राहा, सगळ्यांचं दिसेल.
वेदिका, इकडून नाही चांगले येणार फोटो, तिकडून काढ.
तिकडून काढा.
तिकडून तिकडून कॅमेरावर हात ठेवू नको.
आहे.
आता उद्या सकाळी हेच बघायचंय आम्हाला.
दोन दिवस दोन दिवस बघायचं, एका दिवसात नाही पोट भरत.
तेच ना. नाही नाही, एक दिवस तुमचं, एक दिवस त्यांचं, एक दिवस यांचं.
एवढीच मज्जा आहे, बाकी काय. कोण नटतं नाही तर. हे पण संगीताईमुळे नटलं नाही तर कोण नटायचं एवढं?
अहो, म्हणलं वेगळं काय.
आपण कधी गेल्या वर्षी म्हणलो होतो अशा नऊवारी साड्या घालायच्या, फोटो काढायचे.
आता एकदा करू.
आज योग आला त्याला.
सोनाकडून काढा.
तेव्हा आता तिकडे त्यांचं चालू अजून आहे, एक दोन महिने आहेत अजून.
मला फोटो काढ.
आता ते
या आता,
आता काढ, आता काढ.
क्लासला शिकवायला चाललाय तिकडं, अं, लवाळेला पंधरा वीस दिवस आहे वाटतं तिकडे.
लय छान.
ये इकडे.
तिथं जायला लागतंय म्हटलं.
इकडून चांगले तो इकडून पण.
बघ आता.
आता एक तारखेला जायचं.
लय जवळून नाही होणार ना? वेदिकाकडे.
एकमेकीला पाठवायचं. त्याचं ह्याचं आहे अकाउंट.
चांगलं काय?
चार.
काय आल्या मावशी नेसवली असेल तुम्हाला.
या.
केलं असेल.
हा, काय भारी दिसते नऊवारी तुमची पण. एवढं त्या बाईनी दोन दिवस झाले बाई जीव तोडून सांगते.
बस.
चला, तिथं जागा आहे.
आज त्यांना लॉकरची चावी भेटली नसेल.
अगं, हळदी कुंकाला आले बाहेर. हा.
बसले का? तुम्ही का घातले नाही?
बसा खाली. राहिलं कट करायला मी करते ते आता नंतर थोड्या वेळ परत काढा.